नियंत्रण रेषेवरती पाकिस्तानकडून रात्रभर गोळीबार प्रत्युत्तरा दाखल भारतानं केलेल्या कारवाईमध्ये पाकिस्तानी चौक्या होरपळल्या पाकव्याप्त काश्मीरमध्ये सुद्धा भारताची जोरदार कारवाई पाकिस्तानातल्या कराची बंदरावरती भारतीय नौदलाचा प्रतिहल्ला आठ ते बारा धमाक्यांनी कराची हादरलं एकोणीसशे एकाहत्तर नंतर कराची बंदरावरती भारताची मोठी कारवाई भारताकडून थेट पाकिस्तानची राजधानी इस्लामाबाद लक्ष साखळी स्फोटांनी पाकिस्तानचं इस्लामाबाद हादरलं लाहोर आणि रावळपिंडीवरती जोरदार हल्ले भारतामधल्या बारा शहरांमध्ये पाकिस्तानची आगळीक भारतानं पाकिस्तानचे पंचेचाळीस मिसाईल आणि साठ ड्रोन पाडले पाकिस्तानचा प्रत्येक हल्ला परतवला भारतीय हवाई दलाचा पाकिस्तानला मोठा दणका पाकिस्तानची तीन लढाऊ विमानं पाडली दोन जेएफ 17 आणि एका एफ सिक्सटीन या विमानांचा वेग पाकिस्तानचा खोटारडेपणा पुन्हा एकदा उघड भारतावरती हल्ल्याचा केला नकार पत्रक काढून पाकिस्तानी परराष्ट्र मंत्रालयाचा कांगाबा सांबा सेक्टरमध्ये जैश ए मोहम्मदच्या सात दहशतवाद्यांचा सा भारतीय लष्करानं केला खात्मा दहा ते बारा दहशतवादी सांबा सेक्टर मध्ये घुसखोरी करण्याच्या होते तयारी बलुचिस्तान लिबरेशन आर्मीचा पाकिस्तानला मोठा दणका मधल्या एक तृतीयांश भागावरती ताबा मिळवल्याचा दावा पाकिस्तानी सैनिक चौक्या सोडून पळाले परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी केली दहा देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांशी बातचीत ऑपरेशन बद्दल दिली माहिती अमेरिका जपान फ्रान्स जर्मनी सौदी अरेबियाचा समावेश दहशतवादाला पाठिंबा देणं बंद करा अमेरिकेनं पाकिस्तानला खडसावलं तर इराणचे परराष्ट्र मंत्री सकाळी पाकिस्तानला जाणार पाकिस्तान अनागोंदीच्या दिशेने लष्कर प्रमुख आसिम मुनीरला ताब्यात घेतलं देशद्रोहाचा खटला चालवणार शमशाद पाकिस्तान से नवे लष्कर प्रमुख होण्याची शक्यता पाकिस्तानात इम्रान खान समर्थक रस्त्यावर इम्रान खान यांना सोडण्याची मागणी सोशल मीडियावरती समर्थकांची मोठी मोहीम भारताचा पाकिस्तानवरती डिजिटल स्ट्राईक पाकिस्तानचे आठ हजारांपेक्षा जास्त ट्विटर अकाउंट बंद पाकिस्तानच्या फेक न्यूज रोखण्यासाठी कारवाई मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी बोलावली उच्चस्तरीय सुरक्षा आढावा बैठक भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवरती बैठकीला महत्व Headlines brought to you.